नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने चायनीज सेंटरसारखे हक्का नूडल्स करणार आहोत आणि तेही फक्त 17 रुपयामध्ये. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हक्का नूडल्स करण्यासाठी इथे मी हे लोकल ब्रँडचे नूडल्स घेतले आहेत. हे 1 किलोचं पॅकेट मला 65 रुपयाला मिळालेलं आहे. यामध्ये 8 पोर्शन होते, त्यामधले 4 आम्ही आधीच केलेले आहेत. तर यामधले 2 पोर्शन इथे मी घेणार आहे, ज्याचं वजन 250 ग्रॅम एवढं आहे. म्हणजे हे 250 ग्रॅम नूडल्स आपल्याला फक्त 17 रुपयामध्ये पडतात. आता हे नूडल्स उकळण्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये भरपूर असं पाणी गरम करायचं आहे. नूडल्स एकमेकाला चिकटू नये म्हणून या पाण्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि पाण्याला खळखळीत अशी उकळी आली की त्याच्यामध्ये हे नूडल्स आपण टाकणार आहोत. नूडल्स खळखळत्या उकळत्या पाण्यातच टाकायचे आहेत. फक्त गरम पाण्यामध्ये जर नूडल्स टाकले तर याचा लगदा होतो. आता नूडल्स टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवर 5 मिनिटे हे नूडल्स आपल्याला उकळवून घ्यायचे आहेत. नूडल्स उकळताना गॅसची फ्लेम स्लो किंवा मीडियम करायची नाही. तर हाय फ्लेमवरती 5 मिनिटे हे नूडल्स इथे मी उकळवून घेतले आहेत. आपले नूडल्स व्यवस्थित शिजले आहेत की नाही ते पाहण्यासाठी ते हाताने तोडून बघायचे आहेत. नूडल्स हाताने तुटत आहेत म्हणजे नूडल्स व्यवस्थित शिजले आहेत. नूडल्स फक्त आपल्याला 90% शिजवायचे आहेत. असे शिजले की गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच हे नूडल्स एका चाळणीमध्ये निथळत ठेवायचे आहेत. गरम पाण्यामध्ये नूडल्स तसेच ठेवू नका, त्यामुळे त्याची शिजण्याची प्रोसेस सुरूच राहते आणि त्यामुळे नूडल्सचा लगदा होतो. नूडल्सचा लगदा होऊ नये त्यासाठी नूडल्स चाळणीमध्ये टाकल्यानंतर त्याच्यावरती थंडगार पाणी ओतायचं आहे, ज्यामुळे नूडल्सची शिजण्याची प्रोसेस तिथेच थांबते. त्याच्यानंतर त्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि काटा चमच्याने हे तेल संपूर्ण नूडल्सला अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या नूडल्सचा लगदा होणार नाही आणि नूडल्स मस्त मोकळे आणि सुटसुटीत राहतील. आता व्हेज हक्का नूडल्स म्हटलं की तिथे भाज्या आल्याच, त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी कोबी कापून घेतला आहे, एक मोठा गाजर लांबसर कापून घेतला आहे, एक मोठा कांदासुद्धा लांबसर कापून घेतला आहे, एक मोठा टोमॅटो बारीक कापलेला आहे आणि एक मोठी सिमला मिर्च लांबसर कापून घेतली आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्यासुद्धा बारीक कापून घेतल्या आहेत आणि आपल्याला कांद्याची पातसुद्धा लागणार आहे. नूडल्स करण्यासाठी या कढईमध्ये आपण 2 पळी तेल घालणार आहोत. तुमच्याकडे जर चायनीज किंवा लोखंडी कढई असेल तर ती घ्या, इथे मी ॲल्युमिनियमची कढई घेतली आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये कांदा, गाजर, कोबी, सिमला मिर्च ह्या सगळ्या भाज्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. यामध्ये भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार भरपूर घालू शकता. व्हेज हक्का नूडल्समध्ये आपल्याला भरपूर भाज्या टाकायच्या आहेत. तर भाज्या टाकल्यानंतर याच्यामध्ये लसूणसुद्धा टाकायचं आहे आणि आता ह्या सगळ्या भाज्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. भाज्या खूप जास्त शिजवायच्या नाहीत, एक 60 ते 70% ह्या भाज्या आपण शिजवून घेणार आहोत. भाज्या लवकर शिजाव्यात त्यासाठी आपण याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यामुळे काय होतं, भाज्या लवकर शिजल्या जातात.
तर अगदी थोडंसं मीठ ह्याच्यामध्ये मी घालत आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि एखाद मिनिटभर ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. एखाद मिनिट परतून झालं की आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. टोमॅटो सुरुवातीलाच घालायचा नाही, त्यामुळे काय होतं टोमॅटोला खूप पाणी सुटतं आणि आपल्या भाज्या जास्त शिजल्या जातात, म्हणून टोमॅटो मागून घालायचा आहे आणि टोमॅटो घातल्यानंतर एखादा मिनिट परतायचं आहे. आता एखाद मिनिट परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक चमचा लाल तिखट. लाल तिखटच्या ऐवजी तुमच्याकडे जर चिली सॉस असेल, रेड चिली सॉस, तर तो तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर एक मोठा चमचा सोया सॉस. सोया सॉस जास्त घालू नका, त्यामुळे नूडल्स खारट होऊ शकतात. एक चमचा व्हिनेगर आणि 2 मोठे चमचे टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस भरपूर घालायचा आहे, त्यामुळे मस्त अशी चव येते आपल्या नूडल्सला. आता हे सगळे सॉस घातल्यानंतर फक्त मिक्स करायचं आहे, जास्त वेळ परतायचं नाही. आणि नूडल्स करताना गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे, स्लो किंवा मीडियम फ्लेमवर आपल्याला नूडल्स करायच्या नाहीत. सॉस व्यवस्थित मिक्स करून घेतले की आता आपण याच्यामध्ये शिजवून घेतलेले हक्का नूडल्स घालणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपले नूडल्स किती मस्त मोकळे आणि सुटसुटीत असे झालेले आहेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालताना व्यवस्थित अंदाज घेऊन घाला, कारण आपण भाज्या परतताना सुद्धा मीठ घातलं आहे आणि सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असते, त्यामुळे जर मीठ जास्त झालं तर नूडल्स खारट होऊ शकतात, त्यामुळे मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे. आणि आता 2 काटा चमचे घेऊन हे नूडल्स आपल्याला या भाज्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. नूडल्स 2 चमचे घ्या किंवा 2 उलथाने घेऊन आपल्याला या भाज्यामध्ये हे नूडल्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. बघा, अगदी चायनीज सेंटरमध्ये करतात त्या पद्धतीनेच हे नूडल्स होतात. याची चवसुद्धा खूपच मस्त अप्रतिम अशी होते. तर बघा इथे नूडल्स व्यवस्थित असे मी मिक्स करून घेतले आहेत. तर बघा इथे तयार आहेत आपले घरच्या घरी आणि अगदी खूपच सोप्या पद्धतीने चायनीज सेंटरसारखे हक्का नूडल्स, आणि तेही फक्त 17 रुपयामध्ये. गरमागरम नूडल्स सर्व करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती वरतून सजावटीसाठी थोडीशी कांद्याची पात आणि परतून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहेत. वाव, खूपच मस्त झालेत ना अगदी चायनीज सेंटरसारखे हक्का नूडल्स, आणि तेही घरच्या घरी. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.